नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरली ढोबळी मिरची. न खाणारे सुद्धा ताट चाटून पुसून खातील अशा पद्धतीने भरली मिरची केलात तर एक चपातीऐवजी 2 चपात्या नक्की खाल. चवीला तर ही मिरची भन्नाट लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे ढोबळी मिरची मी घेतलेली आहे, कवळी घेतलेली आहे आणि छोटी घेतलेली आहे. आता याचे डेट काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने वरून डेट काढून घ्यायचा आणि यातले बी सुद्धा काढून घ्यायचं आहे. इथे मी बी सुद्धा काढून घेते. अशाच पद्धतीने सर्व मिरचींमधले बी काढून घेतलेले आहे. एका बाउलमध्ये 1 वाटी खवलेलं ओले खोबरे घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, गरम मसाला 1 चम्मच घातलेला आहे, 2 चम्मच तिखट, 1 छोटा पाव चम्मच हळद, धनिया पावडर 1 चम्मच, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. इथे मी हातानेच सर्व साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे साहित्य ढोबळी मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भरून घ्यायचं. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. इथे सर्व ढोबळी मिरची अशाच पद्धतीने मी भरून घेतलेली आहेत आणि जे उरलेला हा मसाला आहे तो आपल्याला नंतर वापरायचा आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मिरची घालून घ्यायची. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे 5 ते 6 मिनिटासाठी. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. आता ही मिरची पलटी करून घ्यायची. इथे मी सर्व मिरची अशाच पद्धतीने पलटी करून घेते आणि वरती झाकण ठेवायचं आहे परतला 5 मिनिटासाठी आणि परतला पलटी करून घ्यायची आहे 5 मिनिटानंतर. अशाच पद्धतीने इथे मी सर्व आपली मिरची छान अशी शिजवून घेतलेली आहे. इथे पाहताय, आणि जो मसाला उरलेला आहे तो यामध्ये आता मी घालून घेते. आता हा मसाला 2 ते 3 मिनिटं छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
परतून झाल्यानंतर यामध्ये 1 चम्मचभर पाणी घालून घेते, म्हणजे थोडंसं ग्रेव्ही होईल यासाठी इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आणि 2 ते 3 मिनिटांनंतर परतला हा मसाला एकजीव करून झाला की सर्व मिरची यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि इथे झाकण मारून ठेवायचं आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. आणि इथे आपली भरली मिरची छान अशी तयार झालेली आहे. खायला तर भन्नाट लागते. ही तुम्ही मिरची चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. अप्रतिम चवीची लागते. न खाणारे सुद्धा आवडीने खातील आणि एक चपातीऐवजी 2 चपाती नक्की खाल. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.